बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीनुसार त्याच्या कुटुंबियाविरुद्ध दहीहंडा पोलीस ठाण्यात संज्ञान न घेण्यामागे योग्य प्रकरण दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात कोणतीही कारवाई न करता प्रकरण मिटवण्यासाठी पोलीस शिपाई दिंडोकार यांनी 10,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीनंतर ही रक्कम 8,000 रुपयांवर आली. या प्रकरणी एसीबीने तक्रारदाराची खातरजमा करून सापळा रचला. या सापळ्यात लाचखोर अलगद अडकले. ही कारवाई एसीबीचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली. गेल्या 3 वर्षात अकोला जिल्ह्यात लाचलुचपत प्रकरणांमध्ये 7 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली आहे. 2022मध्ये 3, 2023मध्ये 1 तर 2024मध्ये 3 जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. 2025मधील ही पहिलीच कारवाई आहे.